गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 175वे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरु तत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या कृपेने, इच्छेने, आधाराने, आशीर्वादाने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 174व्या प्रवचन पुष्पात आपण जीवन कसे परिपूर्ण होते याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 175व्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्याने जन्मजात कर्तव्ये का सोडू नये, जन्मजात कर्मे कर्तव्ये केल्याने मनुष्याला कशी मुक्ती प्राप्त होऊ शकते याचे अध्ययन रूपी श्रवण आजच्या ह्या प्रवचन पुष्पात आपण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा मधुर संवाद, सुख संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याने त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे यासाठी प्रोत्साहित करत आहेत, त्याला अंतर्बाह्य आत्मविश्वासाने भरत आहेत. अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न व उत्तुंग आत्मविश्वासाने संपूर्णपणे भरलेला आहे आणि आता कर्म करण्यासाठी सज्ज आहे हे स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, त्याचा मेरू पर्वता एवढा झालेला आत्मविश्वास पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण आत्मज्ञानाचे अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण कर्मशास्त्राचे सर्वोच्च अधिकारी पुरुषोत्तम गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला जीवनाची परिपूर्णता कशी प्राप्त होऊ शकते, मनुष्य अंतर्बाह्य परिपूर्ण यशस्वी जीवन कसे जगू शकतो हे समजावून सांगितले. आता मी तुला मनुष्याने त्याची जन्मजात कर्तव्ये म्हणजेच विहित कर्मे म्हणजेच त्याचा स्वधर्म का सोडू नये, स्वधर्माचे पालन केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती, मुक्तीची प्राप्ती कशी सहजपणे प्राप्त होऊ शकते याचे श्रवण देखील मी तुला आता घडवतो. तेही तू नेहमीप्रमाणे स्थिर व शांत चित्ताने समजून घे. अर्जुना, प्रत्येक मनुष्याला कर्म हे करावेच लागते. कर्म हे विविध प्रकारचे असू शकते. ज्ञान केंद्रित कर्म, रक्षण केंद्रित कर्म, सत्ता केंद्रित कर्म, संपत्ती केंद्रित कर्म, व्यवसाय केंद्रित कर्म किंवा सेवा केंद्रित कर्म. मनुष्याला त्याच्या जन्मापासून कोणत्याही प्रकारचे कर्म आत्ता मी जे तुला सांगितलेले आहेत त्यापैकी कोणतेही कर्म मिळू शकते. तोच त्या मनुष्याचा स्वधर्म, विहित कर्म, विहित कर्तव्य आहेत. अर्जुना, प्रत्येक मनुष्याला स्वतःच्या कर्मामध्ये काही ना काहीतरी दोष आढळू शकतात आणि त्यामुळे तो मनुष्य स्वतःचे कर्म करणे सोडून दुसऱ्याचे कर्म त्याला चांगले वाटून, उत्तम वाटून स्वतःच्या कर्माचा त्याग करून दुसऱ्याच्या कर्माचा स्वीकार करू शकतो, कारण त्याला स्वतःच्या कर्मामध्ये काहीतरी दोष दिसू शकतात किंवा स्वतःच्या गुणामध्ये काहीतरी कमतरता दिसू शकते. पण जरी स्वतःच्या गुणात काही कमतरता दिसत असेल, इतरांचे कर्म जरी वर वर चांगले वाटत असले तरी त्या मनुष्याने त्याला जन्मापासून मिळालेले कर्म म्हणजे त्याचे विहित कर्म, स्वधर्म कधीच सोडू नये. अर्जुना, इतरांचे कर्म करून त्यांच्या कर्माचा स्वीकार केल्यापेक्षा स्वतःच्या कर्मामध्ये काही कमतरता जरी जाणवत असेल तरी तेच कर्म करणे योग्य ठरते. अर्जुना, हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एखादी महिला गृहिणी जर तिचे घर व्यवस्थितपणे सांभाळून घरामध्ये सात्विक वातावरण ठेवत असेल, शांतता, सुख निर्माण करत असेल, घरातील प्रत्येक व्यक्तीची, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची काळजी घेत असेल आणि त्याबरोबर ती स्वतःचीही काळजी घेत असेल, तर ती गृहिणी जेव्हा घराबाहेर जाऊन काम करणाऱ्या महिलेशी स्वतःची तुलना करते तेव्हा ती गृहिणी त्या दुसऱ्या महिलेच्या कर्मासोबत तुलना करून स्वतःचे कर्म कनिष्ठ आहे असा भाव तिच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. स्वतःच्या कर्माबद्दल, ती गृहिणी असण्याच्या कर्माबद्दल तुच्छता निर्माण होऊ शकते. त्यामुळे ती गृहिणी तिचे काम करणे सोडून घराबाहेर जाऊन काम करू शकते, पण त्या गृहिणीने जी तिचे कर्मे गृहिणी म्हणून स्वीकारलेले आहेत ते कर्म करणे अतियोग्य ठरेल. ती गृहिणी तिच्या कर्मामध्ये बदल तिच्या गुणांच्या आधारे, स्वभावाच्या आधारे करू शकते, पण तिच्या गुणामध्ये, तिच्या स्वभावामध्ये, प्रकृतीमध्ये, प्रवृत्तीमध्ये बदल करावा लागेल, जे प्रवाहाच्या विरुद्ध जाणे असे ठरेल. ते कर्म करणे ही काही अयोग्य नाही, पण गुणामध्ये, प्रवृत्तीमध्ये, प्रकृतीमध्ये, स्वभावामध्ये बदल करणे मनुष्याला अत्यंत कठीण असते. त्यासाठी अत्यंत तपश्चर्या, परिश्रम, कठोर परिश्रम करावे लागतात. त्यापेक्षा जन्मापासून स्वभावाच्या द्वारे, गुणांच्या आधारे जो मनुष्य कर्म करतो ते कर्म करणे योग्य ठरेल. कारण म्हणून अर्जुना, मी तुला कर्माबद्दलचे एक परम सत्य समजावून सांगतो, ते सर्वांगाचे कान करून ऐक अर्जुना. या सृष्टीमध्ये कोणतेही कर्म ना श्रेष्ठ आहे, ना कनिष्ठ आहे, ना तुच्छ आहे, ना सर्वात चांगले आहे. कर्म हे कर्म आहे आणि प्रत्येक कर्म हे तितकेच महत्वाचे आहे. मग ते सेवा केंद्रित असो, ज्ञान केंद्रित असो, सत्ता केंद्रित असो, रक्षण केंद्रित असो, संपत्ती केंद्रित असो किंवा व्यवसाय केंद्रित असो, पण ते कर्म त्या मनुष्याला जन्मापासून मिळालेले असावे. तोच त्याचा स्वधर्म, तोच त्याचा विहित कर्तव्य आहे. अर्जुना, कर्माचे हे परम सत्य सदैव लक्षात ठेव की प्रत्येक प्रकारचे कर्म हे तितकेच श्रेष्ठ आहे आणि प्रत्येक कर्माच्या भोवताली कोणता ना कोणता दोष असू शकतो, कमतरता असू शकते, असे त्या कर्म करणाऱ्या मनुष्याला वाटू शकते. पण त्याने त्याचे कर्म करणे, स्वकर्म, स्वधर्म, विहित कर्म करणे कधीच सोडू नये अर्जुना. दुसऱ्याचे कर्म परिपूर्णतेने करण्यापेक्षा स्वतःचे कर्तव्य, स्वतःचे कर्म स्वधर्म समजून करणे हे जास्त योग्य ठरते अर्जुना. स्थानानुसार, काळानुसार, परिस्थितीनुसार प्रत्येक मनुष्याला विविध प्रकारचे कर्म मिळू शकतात, पण ते पार पाडण्यासाठी मनुष्याने प्रयत्नांची पराकाष्ठा करावी.
कारण प्रत्येक कर्मामागील दुसरे परमसत्य मी तुला सांगतो अर्जुना. प्रत्येक कर्म प्रत्येक मनुष्याला माझ्या इच्छेनुसार, दैवी इच्छेनुसार मिळालेले असते. प्रत्येक मनुष्याची काही ना काहीतरी या सृष्टीमध्ये भूमिका असते. त्या भूमिकेच्या आधारे त्या मनुष्याला कर्म मिळालेले असते आणि ते कर्म करून त्या मनुष्याने माझ्या सोबत म्हणजेच या सृष्टीसोबत सहकार्याच्या भूमिकेमध्ये राहावे. सहकार्याच्या भावनेमध्ये राहून मिळालेले कर्म सर्वोत्तम प्रकारे करणे हेच त्या मनुष्यासाठी अति योग्य ठरेल अर्जुना. हे कर्माबद्दलचे दुसरे परमसत्य आहे अर्जुना. कारण ते कर्म त्या मनुष्याला त्याच्या स्वभावाच्या आधारे, गुणांच्या आधारे, प्रकृतीच्या आधारे आणि त्याच्या प्रवृत्तीच्या आधारे मिळालेले कर्म आहे अर्जुना. हे मी तुला अजून एका उदाहरणाद्वारे समजावून सांगतो. कडुनिंबाचे पान अत्यंत कडू असते, तुळशीचे पान मधुर असते, त्याची चव चांगली असते. पण या सृष्टीमध्ये कडुनिंबाच्या पानाचे जेवढे महत्व आहे तेवढेच तुळशीच्या पानाचे आहे, आणि तुळशीच्या पानाचे जेवढे महत्व आहे तेवढेच त्या कडुनिंबाच्या पानाचे देखील आहे अर्जुना. कडुनिंबाच्या पानाचे भूमिका ही वेगळी आहे, त्याचे महत्व वेगळे आहे, तर तुळशीच्या पानाचे महत्व आणि त्याचे भूमिका वेगळे आहे. ना कडुनिंबाचे पान कनिष्ठ आहे, ना तुळशीचे पान श्रेष्ठ आहे. दोघांचेही गुणधर्म वेगळे आहेत, पण दोघांचेही महत्व या सृष्टीमध्ये, या ब्रह्मांडामध्ये तेवढेच आहे अर्जुना. अजून एका उदाहरणाद्वारे समजून घे, कर्माचे महत्व तितकेच महत्वाचे आहे हे मी तुला समजावून सांगत आहे विविध उदाहरणाद्वारे. हे तिसरे उदाहरण आहे अर्जुना. मनुष्याला असे वाटू शकते की पाण्यापेक्षा दूध महाग असल्यामुळे ते श्रेष्ठ आहे, दुधापेक्षा तूप महाग असते त्यामुळे तूप दुधापेक्षा आणि पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. पण एखाद्या मास्याला आपण पाण्यात टाकण्याऐवजी त्याला हे सांगितले की तू दुधात आता राहा किंवा तुपात राहा, तर तो मासा त्या दुधामध्ये किंवा तुपामध्ये राहू शकेल का अर्जुना?
पाण्याचा गुणधर्म वेगळा आहे, दुधाचे गुणधर्म वेगळे आहेत, तसेच तुपाचे गुणधर्म देखील वेगळे आहेत. पाणी स्वस्त असल्यामुळे ते कनिष्ठ कधीच ठरत नाही. दूध तुपापेक्षा स्वस्त असल्यामुळे ते तुपापेक्षा कधीच कनिष्ठ ठरत नाही. पाणी, दूध आणि तूप ह्या तिन्ही वस्तू तितक्याच महत्वाच्या आहेत या सृष्टीमध्ये. या सृष्टीमध्ये प्रत्येक मनुष्य तेवढाच महत्वाचा आहे. त्या मनुष्याकडून केले जाणारे कर्मही तितकेच महत्व आहे. प्रत्येक सजीव तितकाच महत्वाचा आहे, तर प्रत्येक निर्जीव वस्तू देखील तितकीच महत्वाची आहे. या संपूर्ण सृष्टीमध्ये ना कोणी कनिष्ठ आहे ना कोणी श्रेष्ठ आहे. प्रत्येक वस्तूची, मग ती सजीव असो किंवा निर्जीव असो, त्याची फक्त भूमिका वेगळी आहे, त्याचे फक्त गुणधर्म वेगळे आहेत, स्वभाव वेगळा आहे, प्रकृती वेगळी आहे, प्रवृत्ती वेगळी आहे, एवढाच फरक आहे. प्रत्येक वस्तू तेवढीच महत्वाची आहे. त्याचप्रमाणे अर्जुना, मनुष्याद्वारे केले जाणारे कर्म देखील तितकेच महत्वाचे आहे. कोणतेही कर्म ना कनिष्ठ आहे ना श्रेष्ठ आहे. प्रत्येक कर्माचे महत्व, मग ते सेवा केंद्रित असो, ज्ञान केंद्रित असो, रक्षण केंद्रित असो, संपत्ती केंद्रित असो, व्यवसाय केंद्रित असो, प्रत्येक कर्म हे तितकेच महत्वाचे आहे अर्जुना. ज्याप्रमाणे पाणी, दूध आणि तूप तेवढेच महत्वाचे ठरते, त्याप्रमाणे प्रत्येक कर्म तेवढेच महत्वाचे आहे. त्यामुळे मनुष्याने त्याच्या स्वतःच्या स्वधर्माशी, विहित कर्माशी जुळवून घ्यावे, या सृष्टीच्या प्रवाहासोबत राहावे, मी दिलेल्या कर्मासोबत प्रामाणिक राहावे, ते कर्म शुद्धतेने, पवित्रतेने, स्थिर चित्ताने करावे, प्रवाहाच्या विरुद्ध जाऊ नये. पण एखाद्या मनुष्याला दशलक्ष पैकी एखाद्या मनुष्याला स्वतःच्या कर्मात बदल करून घ्यायचा असेल तर त्याला आधी त्याच्या गुणामध्ये, स्वभावामध्ये, प्रवृत्तीमध्ये, त्याच्या प्रकृतीमध्ये बदल करून घ्यावा लागतो. कर्मात बदल शक्य आहे, पण ते दशलक्ष मनुष्यातून एखाद्याला शक्य होऊ शकते. पण इतर मनुष्यांनी जर त्यांना प्रयत्न करण्याची तयारी नसेल, प्रयत्नांची पराकाष्ठा तपश्चर्या करायची तयारी नसेल, तर त्यांनी स्वतःच्या स्वधर्माशी, विहित कर्माशी जुळवून घेऊन ते प्रामाणिकपणे करणे योग्य ठरेल. जर अशा मनुष्यानी जर इतरांचे कर्म श्रेष्ठ आहे असा संभ्रम मनात निर्माण करून स्वतःच्या कर्माचा त्याग केला तर त्याच्यासाठी ते अयोग्य ठरेलच.
पण अकल्याणकारी देखील ठरेल. अर्जुना, मनुष्याच्या जीवनाची परिपूर्णता तेव्हाच होते, मनुष्याला मोक्ष प्राप्ती, मुक्तीची प्राप्ती तेव्हाच होते जेव्हा मनुष्य त्याला मिळालेले कर्म प्रामाणिकतेने, पवित्रतेने, शुद्ध अंतःकरणाने, भक्तीने, दृढ निश्चयाने, दृढ विश्वासाने पूर्ण करतो. ज्याप्रमाणे अग्निभोवती थोडा धूर असतो, त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याला स्वतःच्या कर्माभोवती काही ना काहीतरी दोष दिसू शकतात, कमतरता वाटू शकते. ती कमतरता, ते दोष फक्त स्वतःच्या कर्माची तुलना इतरांच्या कर्माच्या सोबत केल्यामुळे दिसते. अन्यथा कोणत्याही कर्माभोवती कोणताही दोष नाही, कोणतीही कमतरता नाही. प्रत्येक कर्म हे स्वतःच परिपूर्ण असल्यामुळे ते कर्म मनुष्याने केले जे त्याला जन्मापासून मिळालेले आहे, जो त्याचा स्वधर्म आहे, विहित कर्तव्य आहे, ते कर्म जर मनुष्याने केले तर त्या मनुष्याला मोक्षाची, मुक्तीची प्राप्ती होऊ शकते आणि कर्म करूनच जीवनाची परिपूर्णता निर्माण होऊ शकते. पण ते कर्म मात्र मनुष्याने सर्वोत्तम प्रकारे करण्याचा प्रयत्न करावा. संपूर्ण भक्तीने स्वतःच्या स्वभावाला अनुकूल असलेले कर्म करावे. इतरांच्या कर्माशी तुलना करण्यापासून परावृत्त व्हावे. कोणत्याही प्रकारची तुलना करत बसू नये. स्वतःचे कर्म मात्र सर्वोत्तम प्रकारे करावे. कालांतराने अशा मनुष्याला स्वतःच्या कर्मा म्हणून निर्माण होणाऱ्या कर्मफळाबद्दल अनासक्ती निर्माण होते, अलिप्तता निर्माण होते, निरपेक्षता निर्माण होते. आणि असाच मनुष्य ज्याला कर्मफळाबद्दल अलिप्तता, अनासक्ती, निरपेक्षता निर्माण झालेली आहे, तोच मनुष्य मुक्तीच्या, मोक्षाच्या मार्गावर मार्गक्रमण करू शकतो अर्जुना. पण उलट पक्षी जर एखाद्या मनुष्याने त्याच्या विहित कर्माचा त्याग केला, कर्म करण्यापासून मागे हटला, इतरांचे कर्म स्वीकारले, तर तो मनुष्य इच्छाच्या जाळ्यामध्ये अडकतो.
संभ्रमात अडकतो, दुःखी दयनीय अवस्थेमध्ये अडकतो आणि त्या मनुष्याच्या जीवनाची परिपूर्णता होऊ शकत नाही. आणि असा मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो, सुख दुःखाच्या चक्रात अडकतो, कर्मफळाच्या इच्छेच्या चक्रात अडकतो. स्वतःच्या भूमिकेशी, त्याला मी दिलेल्या भूमिकेशी तो प्रामाणिक राहत नाही. त्याचे मन, चित्त, अंतःकरण अशुद्ध आणि अपवित्र इच्छाच्या जाळ्यामध्ये अडकल्यामुळे होते. असा मनुष्य त्याचा स्वधर्म, विहित कर्म सोडून देतो आणि जो त्या मुक्तीच्या मार्गावर, मोक्षाच्या मार्गावर जाऊ शकत होता तो मनुष्य स्वतःचे अकल्याण करून घेतो. अर्जुना, अर्जुना, त्यामुळे तू तुझे कर्म, युद्ध कर्म, स्वधर्म समजून कर, विहित कर्म समजून कर अर्जुना, तेव्हाच तू तुझ्या कर्माशी प्रामाणिक राहू शकशील. अर्जुना, तू नेहमीच तुझे कर्म सद्गुणांच्या आधारे, सदाचाराच्या आधारे, सात्विकतेच्या आधारे स्वधर्म समजून करत आलेला आहेस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणासाठी तुझा भावनिक असमतोल झाला होता, तुझे मानसिक धैर्य काही क्षणासाठी ढळले होते अर्जुना, पण तू त्यातून पूर्णपणे बाहेर पडलेला स्पष्ट जाणवत आहेस. अर्जुना, उठ, उभा राहा, तुझ्या समोर पडलेले शस्त्र उचल आणि तुझा स्वधर्म, तुझे विहित कर्म, तुला मिळालेले जन्मजात कर्तव्य पार कर अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन, प्रोत्साहन, कर्म करण्यासाठी प्रोत्साहन, स्वधर्माचे पालन करण्यासाठी प्रोत्साहन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला देत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्याने त्याच्या स्वभावानुसार, प्रकृतीनुसार, गुणांच्या आधारे, प्रवृत्तीच्या आधारे जे कर्म जन्मापासून मिळालेले आहे आणि जे कर्म त्या मनुष्याने सावधतेने निवडलेले आहे ते कर्म प्रामाणिकतेने प्रयत्नांची पराकाष्ठा करून स्वतःचे गुणधर्म ओळखून करावे.
आणि असाच मनुष्य कर्मफळापासून अनासक्त, अलिप्त आणि निरपेक्ष राहू शकतो. आणि हाच तो मनुष्य मुक्तीच्या, मोक्षाच्या मार्गावर जाऊन जीवनाची परिपूर्णता करू शकतो, जीवनाचे कल्याण करू शकतो, स्वतःच्या जीवनामध्ये धन्यता निर्माण करू शकतो. हाच संदेश गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील काही प्रवचन पुष्पात आपण ह्या शेवटच्या अध्यायाचे उर्वरित विषय समजून घेणार आहोत. आपण सर्वांनी आज परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.